नमस्कार, Gurukul@Kavitaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण English ग्रामरमध्ये phrasal verb पाहणार आहोत. आता हे जे phrasal verb आहेत, सुरुवातीला मी एक्सप्लेन करते की आपण हे जे English चे सेशन सुरू केले आहेत, हे सेशन सर्व MPSC स्पर्धा परीक्षा, Anganwadi paryvekshika परीक्षा, तलाठी परीक्षा, जे सरळसेवा भरती वगैरे असते त्या सर्वांसाठी जे ग्रामर विचारलं जातं English ग्रामर, तर त्याच्यासाठी हे व्हिडिओ केलेले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला IBPS पॅटर्ननुसार आता सध्या नवीन ट्रेंडमध्ये त्यावर IBPS पॅटर्ननी क्वेश्चन विचारले जातात. आता IBPS pattern म्हणजे कॉम्प्रेहेन्सिव्ह क्वेश्चन, त्याच्यामध्ये तुम्हाला किती समजतं आहे ती लँग्वेज, म्हणजे कॉम्प्रेहेन्सिव्ह आकलनात्मक प्रश्न असतात ते. तर त्या पद्धतीनंच आपण हे समजून घेणार आहोत. तर phrasal verb, आपल्याला व्हर्ब सर्वांना माहितीच आहे की व्हर्ब म्हणजे क्रियापद. तर phrasal verb म्हणजे काय की जे क्रियापद तुम्हाला दिलेलं आहे त्या क्रियापदालाच आणखी शब्द जोडून एक असे ब्रिंग, आता उदाहरणार्थ पहा इथं bring about, bring with, bring off असे वेगवेगळे हे शब्द तयार होतात. तर याला phrasal verb म्हणतात की त्याच्यामध्ये ब्रिंग हे व्हर्ब आहे आणि त्याच्याबरोबर आपण दुसरे शब्द जोडलेले आहेत. मग त्या संचाला म्हणजे त्या शब्दांच्या समूहाला आपण phrasal verb असं म्हणतो की ज्याच्यामध्ये एक क्रियापद असतं. आता हे लक्षात घ्या की परीक्षेला येताना क्रियापदाचं पहिलंच रूप येतं असं नाही. इथं ब्रिंग अबाउट दिलं आहे तर त्याचं दुसरं किंवा तिसरं रूपही पेपरला आपल्याला येऊ शकतं. मग brought about, brought with, brought off असंही विचारण्यात येतं. तर आता आपण हे सर्व जे ब्रिंग या क्रियापदाशी रिलेटेड ज्या फ्रेज आहेत त्या आपण आता थोडक्यामध्ये एक्सप्लेन करूयात. ते यामध्ये ब्रिंग अबाउट, ब्रिंग हे क्रियापद आहे, त्याच्यामध्ये अबाउट हा शब्द आपण जोडला, मग ब्रिंग अबाउट he phrase तयार झाली. तर ब्रिंगचा अर्थ आपल्या सर्वांना माहीत आहे, हे आणणे, ओके ना. ब्रिंग म्हणजे आणणे, परंतु ब्रिंग अबाउट ह्या समूहामुळं त्या शब्दाचा फ्रेजचा अर्थ च्यामुळे घडणे असा होतो. म्हणजेच काय, to cause something to happen, एखादी क्रिया घडण्यासाठी ते कारणीभूत ठरलं, अशा पद्धतीनं ब्रिंग अबाउटचा अर्थ आहे. एखाद्या गोष्टीचे कारण असणे किंवा च्यामुळे घडणे. आता इथं उदाहरण आहे पहा, he brought about his company's collapse by his reckless spending. म्हणजे इथं brought about he phrase वापरली पहा, brought about म्हणजे जे काही कंपनीमध्ये कोलॅप्स झाली त्याची कंपनी, ती कंपनी कोलॅप्स होण्यामध्ये म्हणजे च्यामुळे घडली. He brought about his company's collapse by his reckless spending. तर पुढची फ्रेज आहे ब्रिंग अलॉंग. ब्रिंग Bring along. Bring along म्हणजे सोबत आणणे. याचा अर्थ आहे, म्हणजे मराठीमध्ये जर ट्रान्सलेट केलं तर ब्रिंग अलॉंगचा अर्थ आहे सोबत आणणे आणि त्याचा to take someone, something with असा अर्थ होतो. उदाहरणार्थ, when you come here, bring your partner along with you. हे त्याचं उदाहरण आहे. म्हणजे सोबत आणणे, bring your partner along with you. पुढची फ्रेज आहे ब्रिंग डाऊन, पदावरून खाली आणणे. याचा अर्थ आहे to take someone or something down. म्हणजे ब्रिंग डाऊन म्हणजे एखाद्याला खाली आणणे, डाऊन म्हणजे खाली आणि ब्रिंग म्हणजे आणणे. ब्रिंग डाऊन, पदावरून खाली आणणे. She can bring down her husband. ती त्याला खाली खेचू शकते किंवा त्याचा कोण बॉस वगैरे असेल असे. तर पुढचा प्रश्न आहे, सॉरी, पुढची फ्रेज आहे ब्रिंग फॉरवर्ड. ब्रिंग फॉरवर्ड म्हणजे समोर आणणे. याचा अर्थ आहे to present to the public, to reveal. To present to the public, समोर आणणे किंवा प्रस्तुत करणे. ब्रिंग फॉरवर्ड म्हणजे समोर आणणे, प्रस्तुत करणे अशा अर्थाने. याचं वाक्यामध्ये उपयोग इथं करून दाखवलेला आहे बा. उदाहरण, the band has just brought out. आता ही जी फ्रेज आहे brought out their second album, म्हणजे सेकंड अल्बम brought out केला म्हणजे समोर आणला. brought out आणि ब्रिंग फॉरवर्ड, इथं आउटच्या ऐवजी आपण फॉरवर्डही यूज करू शकतो. सिमिलर म्हणजे समानार्थी ह्या फ्रेजेस आहेत, ब्रिंग फॉरवर्ड आणि ब्रिंग आउट. तर पुढची फ्रेज आहे पहा ब्रिंग अंडर. ब्रिंग अंडर, अधिपत्याखाली आणणे. टू कंट्रोल म्हणजे आपल्या अंतर्गत किंवा आपल्या अधिकाराखाली आणणे, असं इन्फ्लुएन्सखाली आणणे किंवा पॉवर, त्याची पॉवर आपल्याला मिळणे असं. उदाहरणार्थ, he brought many states under his control. He brought many states under his control. पुढची फ्रेज आहे बा ब्रिंग ऑफ. ब्रिंग ऑफ म्हणजे यशस्वी होणे. मिनिंग आहे टू सक्सीड. एखादे अवघड काम करण्यासाठी यशस्वी होणे, एखादे अवघड काम करण्यात यशस्वी होणे. I have brought off it thought it was difficult task. म्हणजे मला असं वाटत होतं की तो टास्क डिफिकल्ट आहे, पण त्यामध्ये मी ब्रॉट ऑफ झालो, म्हणजे मी यशस्वी झालो. ब्रिंग आउट, समोर आणणे. हे आत्ताच आपण पाहिलं होतं ब्रिंग फॉरवर्ड, आता त्याचीच ही सिमिलर समानार्थी पण येऊ शकतं तुम्हाला. ह्या फ्रेजची समानार्थी फ्रेज कोणती? तर ब्रिंग फॉरवर्डला ब्रिंग आउट ही समानार्थी फ्रेज आहे. समोर आणणे, याचा अर्थ आहे टू प्रेझेंट टू पब्लिक, एखादे अवघड काम करण्यात यशस्वी होणे. I have brought out it though it was a difficult task.
पुढची फ्रेज आहे ब्रिंग ओव्हर. ब्रिंग ओव्हर म्हणजे आपल्या बाजूने आणणे. याचा अर्थ आहे to bring someone at one's side, म्हणजे आपल्या बाजूने करून घेणे असं. Why don't you bring over a video for us to watch? इथं यूज केलेली आहे पहा bring over. Why don't you bring over a video for us to watch? Next phrase आहे ब्रिंग इन. ब्रिंग इन म्हणजे च्यामध्ये आणणे, प्रत्यक्षात मांडणे, लागू करणे. एखादी आयडिया, लॉ, कन्सेप्ट, रूल हे सगळे इंट्रोड्यूस करून देणे. ब्रिंग इन म्हणजे की एखादा आयडिया असेल, कल्पना असेल, कायदा असेल, एखादी संकल्पना असेल, एखादा नियम असेल, तर तो इंट्रोड्यूस करणे म्हणजे ब्रिंग इन. तर he brought in his idea clearly. Brought in he phrase use केलेली आहे पहा, म्हणजे त्याने त्याची idea, he brought in his idea clearly, त्याने त्याची आयडिया प्रत्यक्षपणे मांडली, क्लिअर केली अशा पद्धतीनं. ब्रिंग विथ, सोबत आणणे, मार्ग दाखवणे. याचा अर्थ आहे लीड किंवा गाईड टू समवन. एक्झाम्पल आहे he brings with old man, म्हणजे रोड क्रॉस वगैरे करताना एखाद्या ओल्ड माणसाला हाताला धरून क्रॉस केला तर असं म्हणू शकतो की he brings with old man, म्हणजे त्याने त्या ओल्ड मॅनला सोबत आणला. आता आणखी एक आहे पहा ब्रिंग टू बुक. आता ही जी आहे ही IMP आहे, ही महत्त्वाची आहे. ब्रिंग टू बुक म्हणजे शिक्षा करणे, to punish. Teacher brought to book student. Teacher brought to book student म्हणजे शिक्षकांनी विद्यार्थ्याला शिक्षा केली असं. आता इथं काही प्रश्न दिलेले आहेत पहा. The manager was brought to book. आत्ताच आपण इथे पाहिले पहा, ब्रॉट टू बुक म्हणजे शिक्षा करणे. मग the manager was brought to book for his neglect of duty. त्यांनी त्याच्या ड्युटीकडे दुर्लक्ष केल्यामुळे त्याच्या मॅनेजरने त्याला काय केलं, पनिश केलं. ब्रॉट टू बुक म्हणजे पनिश करणे, पनिश. मग याचा अर्थ काय आहे खालील ऑप्शनपैकी, तर ते मी डायरेक्ट उत्तरं लिहिलेले आहेत की याचा अर्थ आहे ब्रॉट टू बुक म्हणजे पनिश किंवा स्कॉल्ड, खवळणे, आपण असं म्हणतो की बोलणे, खवळणे अशा पद्धतीनं.